नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालक पराठा ही झटपट होणारी ब्रेकफास्ट रेसिपी आहे. पालकामध्ये झिंक आणि लोह हे घटक जास्त प्रमाणात असतात. मुलांना पालकाची भाजी किंवा त्यापासून केलेले अन्य पदार्थ आवडत नसतील तर पालक पराठा हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग खुसखुशीत आणि टेस्टी पालक पराठे कसे बनवायचे ते आज आपण पाहूयात. पालकाचे पराठे बनवण्यासाठी आपण इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता पाव कप आपण बेसन घालणार आहोत. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धणेपूड, एक चमचा जिरं, एक मोठा चमचा बडीशेपची पूड, एक चमचा तीळ, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला आणि पाव कप इतकी कसुरी मेथी आपण घेतलेली आहे. कसुरी मेथी जेवढी व्यवस्थित आपण यामध्ये घालू तेवढी या पराठ्यांना खूप छान टेस्ट येते. तर आता हे मसाले आणि कसुरी मेथी या पिठात मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि मीठही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता सगळे मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण पालक घालणार आहोत. आपण दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी दोन कप इतका पालक आपण घेतलेला आहे. तर पालक व्यवस्थित स्वच्छ धुवून आपण बारीक कट करून घेतलेला आहे. आणि आता हा पालकसुद्धा या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून पीठ अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. पालक आणि पिठाचं जे प्रमाण आपण घेतलेलं आहे ते समप्रमाणात घेतलेलं आहे, कारण या पालकाच्या पाण्यामध्ये आणि आता आपण जे दही घालणार आहोत त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर इथे आपण पाव कप इतकं दही घातलेलं आहे आणि तीन टेबलस्पून इतकं तेल आपण इथे घातलेलं आहे. आता या दह्यामध्ये, तेलामध्ये आणि पालकाच्या पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना ते आपल्याला घट्ट मळायचं आहे, सैल पीठ अजिबात मळायचं नाहीये. पीठ मळताना आपल्याला सुरुवातीलाच घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, कारण नंतर पालकाला पाणी सुटल्यानंतर, अ, पिठाला थोडासा सैलसरपणा येतो. त्यामुळे तुम्ही आता इथे पाहू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. इतपत घट्ट पीठ आपण मळून घेतलेलं आहे आणि पीठ जेवढं व्यवस्थित आपण घट्ट मळू तेवढे पराठे खुसखुशीत होतात. तर आता इथे आपण एक पिठाचा गोळा छोटासा काढून घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने हातावर मळून आता आपण पराठा लाटायला घेऊया. त्यासाठी इथे आपण गव्हाचं पीठ घेतलंय आणि आता या पिठामध्ये हा जो पिठाचा गोळा आहे हा डस्ट करून आपण घेणार आहोत. आणि आता आपण पराठा लाटून घेऊयात. आपण नेहमी ज्या पद्धतीने फुलका लाटतो त्याच पद्धतीने हा पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे.
तर हा एक आपण साध्या पद्धतीने पराठा लाटलेला आहे. पराठे खूप साऱ्या पद्धतीने आपल्याला लाटता येऊ शकतात. तर आता इथे अजून एक पराठा आपण लाटत आहोत. त्यासाठी हा पिठाचा गोळा आपण पुरी एवढा लाटून घेतलेला आहे आणि आता त्याला आतमध्ये आपण तेल लावून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्या दोन्ही बाजू आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि त्यालाही मध्यभागी तेल लावून राहिलेल्या दोन बाजूसुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत. आणि आता यावर आपल्याला पीठ लावायचं आहे आणि आता हा पराठा आपण लाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने दुमडून घेतल्यामुळे स्क्वेअर शेपमध्ये हा पराठा तयार होतो. तर तुम्हाला ज्या आकारात आवडत असतील त्या आकारामध्ये तुम्ही पराठे लाटून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता हा स्क्वेअर शेपमधलाही पराठा आपला लाटून तयार झालेला आहे. आता अजून एक पराठा आपण इथे लाटणार आहोत. त्यासाठी पुन्हा एक पिठाचा गोळा आपण घेतलेला आहे. तो कोरड्या पिठामध्ये आपण डस्ट करून घेतलेला आहे आणि छोट्या पुरी एवढा तो लाटलेला आहे. आता त्याला पुन्हा आपण तेल लावून वरची बाजू दुमडून घेतलेली आहे. पुन्हा मध्यभागी तेल लावून त्याचे दोन्ही टोक आपण दुमडलेले आहेत आणि असा ट्रायंगल शेपमध्ये आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. पराठा लाटताना नेहमी काठाकाठानी आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता ट्रायंगल शेपमधलाही पराठा आपला लाटून तयार झालेला आहे. आता अजून एक पराठा मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. हा जो पराठा आहे हा अतिशय खुसखुशीत असा तयार होतो. त्यासाठी पिठाचा एक गोळा आपण छोट्या पुरी एवढा लाटून घेतलाय, त्याला मध्यभागी तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा राहिलेल्या भागावर तेल लावून दोन्ही टोक त्याचे दुमडून घेतलेले आहे आणि पुन्हा तेल लावून त्याचे तिन्ही जे कोन आहेत ते आपल्याला मध्यभागी दुमडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे दुमडून याचा गोल आकाराचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हा जो पराठा आहे अशा पद्धतीने लाटल्यामुळे हे पराठे अतिशय खुसखुशीत होतात. तर आता नेहमी जसं आपण पीठ लावून पराठा लाटून घेतो त्याच पद्धतीने हा पराठा आपण लाटून घेणार आहोत.
तर आता इथे तुम्ही पाहू शकता हाही पराठा आपला लाटून तयार झालेला आहे. आता आपण पराठे भाजून घेऊयात. त्यासाठी आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर यावर आपण पराठा टाकलेला आहे. आता पराठा टाकल्यानंतर एक बाजू आपण थोडीशी कच्ची भाजून घेतलेली आहे आणि त्यानंतर पराठा उलटवलेला आहे. पुन्हा त्या बाजूला तेल लावून ती बाजू उलटवलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी तेल लावून हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण तेल लावलेलं आहे आणि तीही बाजू आपण उलटवून पुन्हा एकदा भाजून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने त्याच्या ज्या कडा आहेत त्या प्रेस करून करून आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो स्क्वेअर शेपमधला पराठा आहे तो आपला भाजून तयार झालेला आहे. तर आता अजून एक पराठा आपण पॅनवर घातलेला आहे. तर हा पराठा सुद्धा एका बाजूनी कच्चा आपण भाजून घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि आता आपण तो दुसऱ्या बाजूनी सुद्धा भाजून घेऊयात. आता याही बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी तेल लावून हे पराठे भाजत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूप लावून सुद्धा हे पराठे भाजू शकता. पराठ्यांना तेल लावल्यामुळे याचं जे शेल्फ लाईफ आहे ते दोन दिवस राहतं. हे पराठे फार जास्त दिवस टिकत नाही, दोन दिवस हे पराठे चांगले राहतात. तर आता ह्याही बाजूला आपण तेल लावून हा पराठा भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कडा प्रेस करून करून आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हाही पराठा भाजून तयार झाला. इथे मी सगळे पराठे भाजून घेतलेले आहेत. हे पराठे गरम असताना अतिशय खुसखुशीत लागतात आणि गार झाल्यानंतर सॉफ्ट होतात. तुम्ही पाहू शकता सगळे पराठे आपले झालेले आहेत आणि खूप सॉफ्ट पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा कुठल्याही भाजीसोबत आणि अगदी चहासोबत सुद्धा हे पराठे तुम्ही एन्जॉय करू शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तर मी दाखवलेल्या पद्धतीने हे पराठे तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.